hindkesari maruti bhau mane आणि मल्लसम्राट विष्णुपंत सावर्डेकर आप्पा यांची ऐतिहासिक कुस्ती. लेखन पैलवान गणेश मानुगडे, kustimallavidya.
सहा तीन एकोणीसशे पासष्ट कुस्तीच्या इतिहासातील एक अशी तारीख ज्या तारखेला या शतकातील सर्वश्रेष्ठ कुस्ती झाली होती. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुका आणि त्यातील कवठेपिरानसारखे खेडेगाव, त्यातील एक महान मल्ल ज्यांनी त्या काळी अल्पावधीत कुस्ती क्षेत्रात आकाशाला अक्षरशः गवसणी घातली होती. मी बोलतोय hindkesari maruti mane यांच्याबरोबर. आणि त्याच तोलामोलाची जोड ठरली सांगलीच्या भोसले व्यायामशाळेचे तुफानी मल्ल. त्या काळी ते ग्रॅज्युएट होते. एक सुशिक्षित मल्ल म्हणून त्यांनी नावलौकिक मिळवला होता. पंजाबमध्ये जाऊन पंजाबच्या मल्लांना आव्हान देऊन त्यांना चितपट करण्याच्या त्यांच्या या पराक्रमामुळे त्यांना मल्ल सम्राट किताब देऊन गौरवण्यात आले होते. बरोबर, मी बोलतोय मल्लसम्राट विष्णुपंत सावर्डेकर आप्पा यांच्याबद्दल.
hindkesari maruti bhau mane. किती कौतुक करावे भाऊंचे. एका खेडेगावच्या पोरानं कुस्ती क्षेत्रात अक्षरशः आकाशाला गवसणी घातली होती. कुस्तीतले एकमेव उदाहरण असे की खेड्यात राहून हिंदकेसरी झाले. सहा फूट पाच इंचाच्या मेहरुद्दीनाला मुलतानी डावावर आसमान दाखवलं आणि हिंदकेसरी झाले. पंजाबच्या मल्लांना पंजाब प्रांतात जाऊन कृष्णा पार वारणेचे पाणी पाजून कुस्तीमध्ये पूर्ण भारतवर्षात आपला एकतर्फी दबदबा निर्माण केला होता. तर दुसरीकडे मल्लसम्राट विष्णुपंत सावर्डेकर आप्पा, सांगलीच्या भोसले व्यायामशाळेचे पहाडी मल्ल, ज्यांनी पश्चिम महाराष्ट्रात असा एकही मल्ल शिल्लक ठेवला नव्हता ज्याला कृष्णा कोयनेचे पाणी पाजले नाही. उत्तर भारतात जाऊन तिथल्या मल्लांना आव्हान देऊन चित करणारे मल्ल म्हणून त्यांचा मल्ल सम्राट असा किताब देऊन सन्मान करण्यात आला होता. भारत भीम ज्योतिरामदादा सावर्डेकर यांच्या कडक मार्गदर्शनाखाली तयार झालेले आप्पा त्या काळी पदवीधर होते. असा एक सुशिक्षित मल्ल म्हणून सांगली पंचक्रोशीत त्यांचे नाव झाले होते.
आणि ही कुस्ती ठरावी असे प्रत्येकालाच त्या काळी वाटत होते, पण मध्यस्थी होईना. अखेरीस मालगाव या मिरज तालुक्यातील ठेकेदारांनी पुढाकार घेऊन ही कुस्ती ठरवली. तारीख ठरली सहा तीन एकोणीसशे पासष्ट आणि ठिकाण ठरले खासबाग कुस्ती मैदान, कोल्हापूर. hindkesari maruti mane आणि मल्लसम्राट विष्णुपंत सावर्डेकर. तिकीटे छापली गेली. तिकीट दर होता दहा रुपये खुर्ची आणि पाच रुपये माती अशी तिकिटावर कुस्ती ठरली. खासबाग कुस्ती मैदान. शाहूराजांनी एकोणीसशे बारा साली रोमच्या ऑलिम्पिक मैदानाच्या धर्तीवर अगदी कुठेही बसले तरी कुस्ती दिसेल असे चहाच्या बशीच्या आकाराचे खासबाग मैदान कोल्हापुरात बांधून काढले होते.
एकोणीसशे बारा साली राजर्षी शाहू छत्रपतींनी इटलीच्या रॉसरमच्या तोडीचे एक मैदान बांधायचा संकल्प त्यांनी सोडला. एकोणीसशे साली इटलीची राजधानी रोम येथे एका कार्यक्रमानिमित्त त्यांना जाण्याचा योग आला. तर त्यांनी ते जे मैदान ऑलिम्पिकचे बघितले आणि त्यांच्या डोक्यात एक ठिणगी पेटली की कोल्हापुरात आपण एक असं कुस्तीसाठी मैदान बांधायचं. आणि प्रत्यक्ष एकोणीसशे सहा साली बांधकामाला सुरुवात झाली आणि कोल्हापुराच्या वास्तुशास्त्रज्ञांनी विशारदांनी कमाल केली आणि एक बशीच्या आकाराचं मैदान कोल्हापुरात साकारलं. त्याचं नाव त्याने ठेवलं खासबाग कुस्ती मैदान. याच कुस्ती मैदानात आजवर कुस्ती क्षेत्रातल्या अनेक लढती झाल्या. त्यातील ही एक प्रमुख लढत जी दोन तास पंचेचाळीस मिनिटं इतकी प्रदीर्घ काळ चालली होती.
याच मैदानात अनेक ऐतिहासिक लढती आजवर शाहूराजांनी आयोजित केलेल्या होत्या. अशा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या कुस्ती मैदानात ही कुस्ती होणार होती. या मैदानासाठी महाराष्ट्र, दिल्ली यासह कर्नाटक राज्यातून अनेक कुस्ती शौकीन आदल्या दिवशीच कोल्हापुरात येऊन थांबले होते. कोल्हापुरातील रस्त्यावर हत्ती झुलावे तसे पैलवान झुलू लागले होते. हॉटेलमध्ये खायला चिरमुरे सुद्धा शिल्लक उरलेले नव्हते. हॉटेल, तालमी, लॉजेस, सराया, धर्मशाळा तुंबळ गर्दी भरली होती. सांगली, सातारा, कोल्हापूर या परिसरातून अनेक कुस्ती शौकीन भल्या पहाटे बैलगाड्या जुंपून, सायकलीवरून आणि पायीसुद्धा कोल्हापूरच्या रस्त्याला लागले होते. काही जण समूहाने सायकलीवरून निघाले होते.
सकाळी आठ वाजला आणि मैदानाचे प्रचंड दरवाजे उघडे झाले. तिकीट खिडकीवर प्रचंड गर्दी उसळली. हातोहात तिकटी खपल्या. मालेगावच्या ठेकेदारांनी नोटांनी पोतीच्या पोती भरली. सगळे तिकिटे खपली. मैदानाची क्षमता होती एक लाख प्रेक्षक. एक लाख प्रेक्षक भरून मैदान खचाखच भरले होते. डोसक्याला डोसकी थटली माणसांच्या आणि मैदान पोलीस खात्याच्या ताब्यात गेले. मैदानाचे दरवाजे बा बाहेरून बंद करण्यात आले. पन्नास हजार प्रेक्षक तिकीट काढून बाहेरून फिरत होते. दुपारी एक नंतर लहान मोठ्या कुस्त्यांना प्रारंभ झाला आणि तीनच्या सुमारास हे दोन पहाडी मल्ल मैदानात आले. उपस्थित कुस्ती शौकीनांनी फेटे उडवून आणि टाळ्या वाजवून मैदान दणाणून सोडले. कुस्तीची हातसलामी झाली आणि डाव प्रतिडावांची वलये मैदानात सुरू झाली. बघता बघता एक तास भूतकाळात जमा झाला. चिखलाने ते दोन देह माखून गेले होते. दुसरा तास संपत आला. काही जाणते वस्ताद कुस्ती सोडवून टाकूया असे बोलू लागले, तर काही प्रेक्षकांच्यातून कुस्ती सोडवू नये अशा आरोळ्या उठल्या. चप्पल दगडे फेकून जाऊन मारू लागले. मैदानाच्या लकडकोटाजवळ चप्पलांचे ढीग जमा झाले होते. कुस्ती वादग्रस्त होण्याची चिन्हे दिसू लागली आणि आयोजकांनी पंच बदलण्याचा निर्णय.
एकोणीसशे बावन्न साली हेलसिंकी ऑलिम्पिक येथे भारताचा झेंडा सर्वप्रथम ऑलिम्पिक खेळात कुस्तीसारख्या वैयक्तिक खेळामध्ये फडकवणारे कराड तालुक्यातील गोळेश्वर गावचे तुफानी मल्ल खाशाबा जाधव. या कुस्तीसाठी खाशाबा जाधवांची पंच म्हणून नियुक्ती करावी असे आयोजकांनी सांगितले. खाशाबा जाधवांना तेथे पाचारण करण्यात आले आणि त्यानंतर मैदानात होणारी कुजबूज आणि गडबड अक्षरशः थांबली.
कुस्तीला पुन्हा प्रारंभ झाला. संध्याकाळ होण्याची लक्षणे दिसू लागली. सूर्य मावळतीला झुकला. अंधारात निकाल चुकू नये म्हणून मैदानात गॅस बत्त्या मागवल्या आणि या बत्त्यांच्या उजेडात कुस्त्या सुरू होत्या. दोन तास उलटून गेले. ती दोन धिप्पाड शरीरे अजिबात मागे हटेनात. हातापायातील अवसान उरले नव्हते तरी केवळ जिद्द होती म्हणून ठोक्यावर ठोके अजूनही सुरू होते. मी पाडतोय का तू पाडतोय अशी ईर्ष्या लागली होती. अखेर अडीच तास उलटून गेले आणि maruti bhau mane यांनी उसण्या अवसानाने विष्णुपंत सावर्डेकर आप्पांचा पट काढला. आप्पा खाली बसून होते आणि मारुती यांनी घुटना डाव बांध घुटना हा डाव बांधला.
दोन तास पंचेचाळीस मिनिटे इतकी प्रदीर्घ लढत देऊन आप्पा आणि भाऊ दोघेही पुरते दमून गेले होते आणि भाऊंनी घुटना डाव बांधला आणि सावर्डेकर आप्पा चितपट झाले. पण पंचांना कळेना कोणी कोणाला पाडले ते. एका पैलवानाने दुसऱ्या पैलवानाला पाडले. शेवटी बादली भरून पाणी आणून दोघांची तोंडे धुतली. तेव्हा कळाले की maruti bhau मानेंनी मल्लसम्राट विष्णुपंत सावर्डेकरांना पराभूत केले आहे. पण विजयाचा आनंद आणि पराभवाचे दुःख करायचे अवसान दोघातही उरले नव्हते. ते दोघेही अर्धा तास तसेच पडून होते. इतका दम लागला होता त्यांना. भाऊ आणि आप्पा अर्धा तास तसेच मैदानात पडून होते. प्रेक्षकात मात्र तिकिटेचे पैसे फिटल्याची भावना व्यक्त होत होती. दुसऱ्या दिवशी रेडिओवरून आणि वर्तमानपत्रकांचे रकानेच्या रकाने भरून या कुस्तीला वारेमाप प्रसिद्धी दिली गेली. मात्र या कुस्तीला म्हणावी अशी प्रसिद्धी मिळालीच नाही. ही कुस्ती काळाच्या पडद्याआड गेली. एकोणीसशे बहात्तर साली मोहम्मद अली आणि फेजर या दोन मुष्टियोद्ध्यांच्या तेरा राऊंडच्या लढतीला ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये fight of the century म्हणून नोंद मिळाली. मात्र त्याहीपेक्षा दीड तास जास्त चाललेल्या या मर्दुमकीच्या लढतीला आजही कुठेही प्रसिद्धी नाही. ही फार मोठी खंत.
ज्यावेळी ही लढत झाली त्यावेळी माझा जन्मसुद्धा नव्हता, पण अनेक कुस्ती शौकीनांच्या, अनेक जुना खोड्यांच्या मुखातून ऐकलेली ही कुस्ती मला शब्दबद्ध करू वाटली. kustimallavidya वाचकांनी या माझ्या लेखनावर अतिशय प्रेम केले. या व्हिडिओसारख्या नवीन प्रणालीद्वारे एक डॉक्युमेंटरी स्वरूप करण्याची खूप दिवसाची इच्छा माझ्या मनात होती आणि आज ती साकारतोय. नक्कीच तुम्हा सर्वांना ही कुस्ती आणि ही छोटीशी डॉक्युमेंटरी नक्की आवडेल. आवडली तर समविचारी लोकांना जरूर शेअर करावी अशी विनंती.
सबस्क्राईब करा kustimallavidya यूट्यूब चॅनल आणि त्याचबरोबर उजव्या बाजूचे बेल आयकॉन चिन्ह. आता आपण महाराष्ट्रातील सर्व कुस्ती मैदाने घरबसल्या पाहू शकाल.